तर आपला घात होतो. कल्याण करणारी ती भक्ती ठरत नाही. माझा मुद्दा इथंच आहे. आपण भक्ती करतो, साधना करतो, उपासना करतो, पण आपली जी भक्ती, साधना, उपासना आहे ती महाराज अज्ञानातली आहे. ज्याची उपासना करतोय, आता ही मंत्र, अभंग म्हणजे मंत्रच आहे. या अभंग रूपी मंत्रामध्ये ज्या देवतेचं वर्णन केलंय ती देवता कोण आहे, त्या देवतेचे यथार्थ ज्ञान जर असेल तर ही भक्ती उपासना फल देते, अन्यथा निष्फल आहे. विठाला. ऐका, ज्याची उपासना करतोय त्या देवतेचं ज्ञान, त्या देवतेचा परिचय आपल्याला असला पाहिजे.
तुका म्हणे आधी ओळखावे नावा, मग जावे गावात तयाची, तयाची.
हा, मग जावे गावा. अगोदर ज्याच्या गावाला जायचंय त्याचा परिचय असला पाहिजे. मग ऐका, आता आपल्याला भक्ती करायची, उपासना करायची, साधना करायची, त्या देवतेचं ज्ञान असलं पाहिजे. मग ज्या पांडुरंगाची आम्ही उपासना करतोय, भक्ती करतोय, त्या पांडुरंगाचा परिचय, त्या पांडुरंगाचा स्वभाव, त्याचं ज्ञान तुकाराम महाराज करून देत आहेत आजच्या अभंगात. ऐका.
अंतरीचे.